भारतातली पिंक सिटी म्हणून आपण राजस्थानला ओळखतो, मात्र महाराष्ट्रातल्या कोल्हापुरातली शेळकेवाडी हे महाराष्ट्रातली पहिली पिंक सिटी आहे. पिंक सिटी असण्यासोबतच हे गाव स्वच्छ आणि सुंदर आहे. त्याचबरोबर अपारंपरिक ऊर्जा स्रोतातून हे गाव शंभर टक्के सोलर व्हिलेज देखील आहे. आजच्या या एपिसोडमधनं आपण माहिती घेणार आहोत कोल्हापुरातल्या करवीरमधील शेळकेवाडी या गावाची. शंभर टक्के सौर ऊर्जेवर चालणारं हे गाव नेमकं गावकऱ्यांना कसं वाटतंय, चला जाणून घेऊयात त्यांच्याकडूनच.
अवघ्या महाराष्ट्राची कुलस्वामिनी अंबाबाई जिथे वास करते त्या पवित्र भूमीतलं एक खास गाव, कोल्हापूर जिल्ह्यातील करवीर तालुक्यात वसलेलं शेळकेवाडी. दैवी शक्तीचा आशीर्वाद लाभलेलं हे गाव आज संपूर्ण देशाचं लक्ष वेधून घेत आहे. राजस्थानची जयपूर नगरी पिंक सिटी म्हणून जगभर प्रसिद्ध आहे. मात्र महाराष्ट्रातलं शेळकेवाडी हे आहे देशातील एकमेव पिंक विलेज.
आमच्या गावात सोलर बसून सहा महिने झाले, पण सगळे सोलरचे पूर्ण काम पंचायतीने आमच्या घेतलेले. आम्हाला पस्तीस हजार रुपये खर्च सांगितला, पण बँकेने तीस तेहतीस हजार आम्हाला सबसिडी मिळवून दिली. फक्त दोन हजारमध्ये आम्हाला सोलर बसून मिळाला. पण त्या सोलरमुळे भरपूर लाईट पण आम्हाला खर्च सगळ्याला होते. फ्रीज चालतो, टी व्ही चालतो, वॉशिंग मशीन चालते त्याच्यावर. परत सात किंवा आठ बल्ब चालतात त्याच्यावर. आणि बिल म्हटलं तर फक्त झिरो बिल येते, कधीतरी शंभर रुपये येते, नाही तर झिरो बिल असते. पावसाळ्यात सोलर पण चालतो, काही लाईट जाणं बिणं काही नाही, वीज कायम सतत चालू असते.
गुलाबी रंग म्हणजे स्त्री शक्तीचं प्रतीक आणि इथे ते शब्दशः साकार झालं आहे, कारण गावातील प्रत्येक घर महिलांच्या नावावर आहे आणि ग्रामपंचायतपासून ते गावचा संपूर्ण कारभार सर्व महिलाच पाहतात बरं का.
मी गेली चार वर्ष ग्रामपंचायतीकडे ग्राम विकास अधिकारी म्हणून काम करत आहे. तर सुरुवातीला आम्ही विविध अभियानामध्ये भाग घेतला. त्याच दरम्यान स्मार्ट ग्रामपंचायतीसाठी दहा लाखाचं आम्हाला तालुका स्तरावरचं बक्षीस मिळालं आणि त्यातूनच आम्ही संत गाडगेबाबा ग्राम स्वच्छता अभियान यामध्ये सहभाग घेऊन तालुका स्तर, जिल्हा स्तर, विभागा स्तरापर्यंत बक्षिसं प्राप्त केली. त्यानंतर आम्ही माझी वसुंधरा अभियान चार पॉईंट झिरोमध्ये सहभाग घेतला आणि सुदैवानं त्यामध्येही आम्हाला प पन्नास लाखाचं बक्षीस मिळालं. आणि माननीय सी ओ सर कार कार्तिकेयन सर यांच्या संकल्पनेतून शंभर टक्के सौर ग्राम करण्याच्या त्यांच्या उद्देशातूनच आमच्या गावातील ग्रामस्थांशी त्यांनी एक ग्रामसभा आयोजित केली आणि गावानेही खूप चांगला सपोर्ट केला आणि त्यातूनच आम्ही शंभर टक्के सौर ग्रामसाठी सहभाग घेतला. आता गावातील एकशे एक कुटुंब आहेत, त्या सगळ्यांच्या घरावर सौर एक आणि दोन किलो वॅटमध्ये सौर सिस्टीम बसवलेले आहे. त्याचप्रमाणे औद्योगिक आणि व्यावसायिकही कनेक्शन सौर सिस्टीम बसवलेले आहेत. या सर्व सिस्टीमसाठी आम्हाला साधारणतः एक चौऱ्याहत्तर लाख इतका खर्च आलेला आहे. आणि जे शासकीय इमारती आहेत त्यामध्ये ग्रामपंचायत, शाळा, अंगणवाडी यासाठी आदरणीय सी ओ सरांनी जनस डी पी डी सीतून आम्हाला सहकार्य केलं वीस लाखाचं. तसंच नळ पाणी पुरवठा योजनेसाठीही त्यांनी सहकार्य केलं. आणि आज स्ट्रीट लाईट, शाळा, अंगणवाडी, ग्रामपंचायत कार्यालय, नळ पाणी पुरवठा सिस्टीम आणि सर्वच गाव हे सौरमध्ये सध्या चालू आहे.
महिला ग्रामपंचायत अधिकारी सुरेखा आव्हाड आणि सरपंच तेजश्री शेळके यांच्या नेतृत्वाखाली गावाने महिलांच्या सक्षमीकरणाचा नवा आदर्श घालून दिला आहे.
गेली अडीच वर्ष मी सरपंच या पदावर कार्यरत आहे. दोन हजार चार पासून आम आमच्या गावाने विविध अभियानमध्ये भाग घेतला होता. त्यामध्ये त्यांना यश मिळत गेलं. काडसिद्धेश्वर स्वामीजींच्या आशीर्वादाने आणि गावकऱ्यांच्या सोबा सहभागामुळे आम्हाला प्रत्येक अभियानमध्ये यश मिळत गेलं. आज जसं जयपूरला पिंक सिटी म्हणून ओळखलं जातं, त तसंच आमच्या कोल्हापूरमधील पिंक विलेज म्हणून शेळकेवाडी या गावाला ओळखलं जाते. आणि ह्या गा गावातील प्रत्येक घरी महिलांच्या नावावर केले आहेत. शंभर टक्के बायोगॅस इथे आहेत आणि त्याच प्रेरणेतून आम्ही शंभर टक्के सोलरही गावामध्ये बसवलं आहे.
तेजश्री शेळके यांच्या कुटुंबाकडे अनेक वर्ष सरपंच पदाची धुरा आहे. त्यांचे सासरे जयसिंग शेळके यांच्या कार्यकाळात सुरू झालेल्या अनेक उपक्रमांची परंपरा आजही कायम आहे. स्वच्छ रस्ते, गुलाबी रंगांची घरं आणि प्रत्येक घरावर महिलांच्या नावाच्या पाट्या गावात प्रवेश करताच तुमचं लक्ष वेधतात.
आमच्या इथे सोलर मार्च एप्रिलच्या दरम्यान बसवला. <clears throat> तिथे येथे सरपंच जे के शेळके यांनी मार्गदर्शन पूर्ण गावाला केले व सोलर बसवला. सोलर बसवल्यानंतर आपल्या वीज बिल कमी आले. फक्त युनिटचं दीडशे रुपये फक्त येतात. वीज बिल पूर्ण माफ झालेलं आहे. आमच्या गावात असे वेगवेगळे उपक्रम राबवला राबवतात. त्यापैकी सोलर हा एक उपक्रम ला राबवलेला आहे. तसेच संत गाडगेबाबा अभियानमध्ये आमचं गाव राज्य पातळीवर आलेले आहे आणि आता नवीन राज्याच्या कमिटी मिळेल अशी अपेक्षा आहे.
कन्हेरी मठाचे काडसिद्धेश्वर स्वामी यांच्या आशीर्वादाने हे गाव अधिकच पावन झालं. दोन हजार चारमध्ये स्वामींनी शेळकेवाडी दत्तक घेतलं. फक्त ऐंशी कुटुंबांचं हे छोटंसं गाव आज शंभर टक्के सौर ऊर्जेवर चालतं. तसेच शंभर टक्के बायोगॅस निर्मिती करणारं कोल्हापुरातील एकमेव गाव ठरलं आहे. गावचे माजी सरपंच जयसिंग शेळके सांगतात,
तर म्हणजे ह्या गावच्या समाजकार्यात गा भाग घ्यायचा एक आवडीनं आम्ही समाजसेवा करतोय. आता माझी सध्या सून सरपंच आहे. हे शंभर टक्के सोलर मला वाटतं माननीय पंतप्रधान माननीय मोदींच्या स्वप्नावत असणारे हे प्रोजेक्ट म्हणजे अपारंपरिक ऊर्जा स्रोतातनं तयार व्हावं गाव आणि जी आपण कार्बनयुक्त गाव जे हवामान प्रदूषित व्हायला आलं आहे ह्याच्यावर आम्ही पर्यावरण सुद्धा माझी वसुंधरा आम्ही कार्यक्रम केला, म्हणजे ते अभियान राबवलं आणि कुठलाही प्रोटोकॉल किंवा काही न करता एक चांगली स्कीम राबवायचं ठरलं की हे गाव चांगलं व्हावं आणि लोक पुढचं फ्युचर चांगलं व्हावं म्हणून आम्ही पहिला प्रोजेक्ट आपण झिरो कार्बनसाठी सोलर शंभर टक्के करण्यासाठी आम्ही ठरवलं आणि त्याला आम्हाला यश आलं. ते दोन महिन्यात आम्ही कंप्लीट केलं. आणि याला फंडिंगच्या बाबतीत मी बोललो तुम्हाला, माझी वसुंधराच्या बाबतीत आम्ही ग्रामपंचायतीला जे फंडिंग आलं त्यातलंच आम्ही आमचा हिस्सा आणि जिल्हा परिषदेचा हिस्सा दिला. जिल्हा परिषद त्यासाठी आपल्याला त्यांच्या स्वनिधीतनं सुद्धा आपल्याला सहकार्य, त्यामुळे आम्ही हे काम करू शकलो. त्यामुळं जे झिरो बिल आपण संकल्पना म्हणतोय त्याच्यापेक्षा एकशे तीस रुपये मिनिमम बिल येत आहे आणि त्यामुळे लोक आमचे खुश आहेत. म्हणून आमचं पुढचं विजन आहे की आज एक किलो वॅट दिला, भविष्यात आम्ही दोन किलो वॅट सुद्धा देऊ की येणेकेन प्रकारे आपल्या नागरिकांना शंभर टक्के झिरो बिल येईल.
आमच्या इथे सोलर ग्रामचा उपक्रम राबवण्यात आलेला आहे. सहा महिने झालेत पूर्ण. तर आम्हाला खूप चांगला प्रतिसाद मिळाला आहे या सोलरच्या बाबतीत. आधी आमचे लाईट बिल खूप जास्त येत होतं. आम्ही दोन्ही साईडला सोलर बसवलेलं आहे आणि आत्ता आमचे ब आमचे बिल फक्त एकशे तीस रुपयेपर्यंत येतं. ते फक्त मीटरचे चार्जेस फक्त आम्हाला येतात, बाकी पूर्ण वीज मोफत मिळते. आणि जी एक्स्ट्रा मिळणारी वीज आम्ही एम एस सी बीला देतो आणि त्याचा फायदा आम्हाला त्याचा फायदा आम्हाला पावसाळ्यामध्ये परत त्यांची वीज आम्हाला रिटर्न मिळते. त्यामुळे आताही एवढे काही लाईट बिल येत नाही.
आमच्या गावात सोलर पॅन ग्रामपंचायततर्फे सोलर पॅन सर्व शंभर टक्के बसवलेला आहे. सोलर पॅनमुळं आमचं लाईट बिल पूर्वी सहा सातशे रुपये यायचंच कंपल्शन, पण आता काही नाही, झिरो रुपये येते, म्हणजे अजिबात बिल येत नाही. त्यामुळे त्याचा फायदा झाला आहे. तसंच त्याचा आर्थिक पण फायदा झाला आहे, कारण ते पैसे आम्ही दुसरीकडे घर खर्चासाठी वापरू शकतोय. त्यामुळं ग्रामपंचायतचं आम्ही आभारी आहोत.
गुलाबी रंगाच्या सुंदरतेसोबतच सौर ऊर्जा, बायोगॅस आणि महिला सक्षमीकरणाचा संगम घडवणारं हे गाव आज खरंच सौभाग्याचं प्रतीक ठरलं आहे. हे आहे करवीर तालुक्यातील शेळकेवाडी, महाराष्ट्राच्या भविष्याचं तेजस्वी चित्र.
गावकऱ्यांची प्रबळ इच्छाशक्ती, ग्रामपंचायतीचं सहकार्य, शासनाचं सहकार्य आणि या सगळ्यांचा मेळ बसून एक सुंदर आणि सुशासन असणारं गाव म्हणजे शेळकेवाडी म्हटलं तर वावगं ठरणार नाही. ग्रामस्थांनीही ग्रामपंचायतीला उत्तम सहकार्य करून या गावातील अनेक योजना यशस्वी केल्या आहेत. अशाच रीतीने या गावाचा आदर्श महाराष्ट्रातल्या इतर गावांनीही हा आदर्श घेणं नक्कीच अनिवार्य ठरते. महिलांच्या नावे घर असणं असो किंवा महिलांनी इथल्या प्रत्येक योजनेची माहिती देणं असो, या सगळ्यातच इथल्या महिला अव्वल असल्याचंही आपल्याला दिसून आलेलं आहे. या संपूर्ण गावाविषयी तुमची मतं आम्हाला नक्की कळवा. तुम्ही या गावाला कधी भेट दिलेली आहे का? तुमचे अनुभव आम्हाला कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा आणि भेट दिली नसेल तर कोल्हापूरच्या करवीरमध्ये असणाऱ्या या गावाला नक्कीच भेट द्या. धन्यवाद.